नमस्ते, माझे नाव मनीषा दादासाहेब नवले. मी आपल्या मंजुरीबाई विद्यालयामध्ये शिक्षिका पदावर काम करते. अनेकदा शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याला बेरजेचे ही गणित येत असतात. ही गणितं कशी सोडवावी यासाठी मुले गोंधळून जातात. आज आपण गणित विषयातील बेरजेची ही ट्रिक पाहणार आहोत. आपल्यासमोर एक गणित आहे पहा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 याप्रमाणे आपल्याला 50 अंकांची बेरीज करायची आहे. ही गणित सोडवताना आपण जर बारकाईनं पाहिलं तर पहिल्या आणि शेवटच्या अंकाची जर बेरीज केली तर ती बेरीज येते 51. त्याचप्रमाणे दुसऱ्या आणि शेवटून दुसऱ्या अंकाची बेरीज केली तर ती 51 येत आहे. अशा आपण जर सगळ्या अंकांची बेरीज केली तर आपल्या हे लक्षात येतं की ही बेरीज आहे 51. एकूण 50 अंकांच्या जर जोड्या केल्या तर त्या जोड्या होतात 25. मग या 25 आणि 51चा जर गुणाकार आपण केला तर 25 एके 25, हातचे आले 2, 25 दोन 125 अधिक 2 127. आणि हेच आहे आपल्या या गणिताचं उत्तर जे या पर्यायामध्ये तुमच्या समोर आहे. या ट्रिकचा वापर करून आपण इतर अनेक संख्यांच्या बेरजाही अगदी सहजतेने सोडवू शकतो. धन्यवाद.